आरोही आदित्यला पाहत असते पण तो तिला दिसत नाही. आरोही रडायला लागते. आदित्य पण तिला आवाज देत इकडे तिकडे शोधत असतो. जवळजवळ एक तास होऊन जातो. ते दोघं एकमेकांना शोधत असतात पण कुठेच दिसत नाही. तोच आदित्यचा फोन वाजतो. तो घाईघाईमध्ये फोन उचलतो. पाहत पण नाही कुणाचा फोन आहे ते. हॅलो हॅलो, मी प्रतीक बोलतोय. काय सुरू आहे लव्हबर्डचं? प्रतीक मस्करी करत त्याला विचारतो. आदित्य काळजीने, अरे प्रतीक, आरोही कुठे गेली दिसत नाहीये रे. ते मी तिला बाहेर गार्डनमध्ये घेऊन आलो होतो. ती माझ्यासमोरच उभी होती पण मला नाईक यांचा फोन आला तर मी बोलायला म्हणून साईडला गेलो. तर त्या वेळेत आरोही कुठे गेली काय माहिती आणि तिचा फोन पण स्विच ऑफ येतोय. मला तर काहीच कळत नाहीये. प्रतीक, माझी आरोही ठीक असेल ना रे? आज त्याच्या तोंडून माझी आरोही ऐकून प्रतीकला पण छान वाटतं. आदित्य, तू अजिबात काळजी करू नकोस. वहिनी ठीक असतील. तू काळजी करू नकोस. तू शोध वहिनींना. मी ठेवतो फोन. फोन ठेवल्यानंतर पुन्हा तिला शोधत असतो. आज नकळत त्याच्या डोळ्यात आरोहीसाठी अश्रू होते. तो तिला खूप शोधण्याचा प्रयत्न करत असतो पण त्याला ती कुठेच दिसत नाही. आज ती त्याच्याजवळ न होती म्हणून त्याला समजले होते की त्याच्या आयुष्यात ती किती महत्त्वाची आहे. तो रस्त्याने चालत असतो. तोच त्याला एक गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर दिसतं. कधी देवाच्या समोर हात जोडून न उभा राहणारा आदित्य आज आरोहीसाठी हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतो. माझी आरोही लवकरात लवकर मिळू दे देवा. देवा, ती मला माझ्या आयुष्यात हवी आहे आणि कायमची हवी आहे. माझी बायको म्हणून, मिसेस आदित्य म्हणून. बाप्पा, नकळत का होईना मी आरोहीवर खूप प्रेम करायला लागलोय. बाप्पा, माझी आरोही कुठे आहे? मला मदत करा. मला माझी आरोही लवकरात लवकर मिळू दे. तो हात जोडून देवाचा नमस्कार करतो आणि पुन्हा तिला शोधत असतो. इकडे आरोही पण त्याला शोधत अशा ठिकाणी येते तिथे तिला कोणीच दिसत नाही. ती इकडे तिकडे पाहते तर तिला कोणीच दिसत नाही. ती खूपच घाबरलेली होती. ती त्याला आवाज देत देत पुढे जात असते. तोच तिला एक गाडी येताना दिसते. तशी ती आधीच घाबरलेली असते. त्या गाडीवर दोन मुलं असतात. त्यांना आरोही त्या रस्त्यावर एकटी दिसते. ही संधी बघून ते गाडी थांबवून तिच्याजवळ येत असतात. आरोही त्यांना घाबरून पुढे पळत होती. ते दोघं तिच्या मागे पळत असतात. अगं थांब, कुठे जातेय? आम्ही सोडतो तुला, कुठे जायचं आहे तुला. ती एवढी थकली होती की मध्येच थांबते. तोच ते दोघं मुलं तिच्याजवळ पळत येतात आणि तिच्या आजूबाजूला उभे राहतात. तिच्याकडे पाहत, आता कुठे पळशील आणि इथे तर तुला वाचवायला कोणीच येणार नाही. त्यातील एक व्यक्ती तिचा हात पकडतो. ती सोडवण्याचा खूप प्रयत्न करते पण तो सोडत नाही. ती त्याच्या हाताला चावते आणि त्याला धक्का देऊन पडणार तोच दुसरी व्यक्ती तिला पकडणार. त्या गडबडीत तिचे टॉप फाटते पण ती हुशारीने पळू लागते. इकडे प्रतीक पुन्हा आदित्यला फोन करून आरोहीबद्दल विचारतो. आदित्य रडत, प्रतीक, आरोही अजून सापडली नाही रे. प्रतीक, तुला माहितीये, तुझ्या वहिनीवर खूप प्रेम करायला लागलो आहे रे मी. प्रतीक, मी आरोहीशिवाय नाही राहू शकत रे. त्याचं हे बोलणं ऐकून प्रतीकला खूप आनंद होतो. प्रतीक त्याला शांत करत, आदित्य तू शांत हो, रडू नकोस. मला आनंद आहे तुला समजले तरी की तुझं वहिनीवर किती प्रेम आहे ते. तू याआधी असं अनिशा बाबतीत कधीच बोललेला नाही रे. पण आज तू वहिनीवर खूप मनापासून प्रेम करतो ते जाणवतंय तुझ्या बोलण्यावरून. तू जे हे काही मला सांगितले ते लवकरात लवकर वहिनींना पण सांगावे.
अशी इच्छा आहे माझी. पण त्यासाठी तुला आधी वहिनीला शोधावं लागेल. मी तुझा जास्त वेळ घेत नाही. तू शोध वहिनींना. आणि तो फोन ठेवतो. इकडे आरोही पळत असते आणि ते दोन मुलं तिच्या मागे पळत असतात. ती पळत पळत खूप पुढे येते. तिला आता ते दोघं दिसत नाही म्हणून ती झाडाच्या आडोशाला टेकून उभी राहते आणि रडत असते. तोच ते दोघं तिच्याजवळ येतात. तिला हात लावणार तशी आरोही तिच्या चेहऱ्यावर हात ठेवते. तोच कसला तरी आवाज येतो. ती पाहते तर त्या दोनमधील एक व्यक्ती खाली पडलेली असते आणि दुसरी व्यक्ती मार खात असते. आदित्य त्या दोघांना खूप मारतो. ते दोघे घाबरून पळून जातात. आदित्य तिच्याजवळ येतो तशी आरोही त्याला मिठी मारून रडू लागते. अहो तुम्ही कुठे होतात? मी तुम्हाला किती शोधले. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही तू पण कुठे होतीस? मी किती शोधले तुला. आरोही यापुढे मी तुला सतत माझ्यासोबत राहू देईल. एकटी म्हणून कुठे सोडणार नाही. तो तिच्याकडे पाहतो. त्याचं लक्ष तिच्या फाटलेल्या टॉपकडे जातं. आरोही तुला त्या मुलांनी काही केले नाही ना? नाही अहो, ते करण्याच्या आधीच मी पळाले. त्या गडबडीत माझं टॉप फाटले. बरं चल तू, आपण जाऊया. तिला चालताच येत नव्हतं. तो पटकन आरोहीला उचलून घेतो आणि हॉटेलला घेऊन येतो. रूमला येताच आदित्य तिच्याकडे पाहत, फ्रेश हो बरं, बरं वाटेल तुला. ती आत निघून जाते. तोपर्यंत आदित्य दोघांसाठी जेवण ऑर्डर करतो. ती बाहेर येते तोच बेल वाजते. आदित्य दरवाजा ओपन करतो. त्यांचे जेवण आले होते. ते दोघं जेवण करतात. जेवण झाल्यानंतर ती बेडवर आडवी होते आणि आज जे काही तिच्यासोबत झाले त्याचा विचार करत असते. आदित्यचं लक्ष तिच्याकडे असतं. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही झोप येत नाहीये का? हां ते मी झोपायचा प्रयत्न करते पण झोप येत नाहीये. ते मला अजून पण भीती वाटत आहे. आरोही आता इथे तुझ्यासोबत मी आहे. तू अजिबात घाबरू नकोस. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. आता तिला त्याच्या मिठीत कसलीच भीती वाटत नव्हती. कधी तिचे डोळे लागतात तिचं तिला पण कळत नाही. आदित्य तिच्या पाठवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तिची काही हालचाल नाहीये हे बघून तो तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तिच्या कपाळावर किस करून तो पण झोपून जातो. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी दोघांना जाग येत नाही. ते निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. काही वेळाने आदित्यला जाग येते. तो पाहतो तर आरोही शांत झोपलेली असते. काही वेळ तिच्याचकडे पाहत असतो. आरोही तू अशीच माझ्या नेहमी जवळ राहत जा. हा आदित्य पूर्णपणे तुझ्यात गुंतला आहे गं. तुझ्याशिवाय नाही राहू शकत हा आदित्य. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन त्या दोघांसाठी ब्रेकफास्ट ऑर्डर करतो. तोच आरोहीला जाग येते आणि ती बेडवर झोपूनच त्याच्याकडे पाहत असते. तिला असं पाहताना आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं. तो हसून, काय गं, माझ्या चेहऱ्याला काही लागलं आहे का? नाही म्हणजे तू असं पाहते म्हणून विचारले. आरोही गोंधळून, नाही काही नाही. ती उठते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. बाहेर येते. ते दोघं मिळून ब्रेकफास्ट करतात. ती आदित्यकडे पाहत, आज तुम्हाला जायचं नाही का? आदित्य तिच्याकडे पाहत, अगं आज जास्त महत्त्वाचं काम नाहीये तर मी इथे बसूनसुद्धा ते करू शकतो. आदित्यला खरं तर आरोहीला एकटं सोडून जायचं नव्हतं आणि तिला बाहेर पण घेऊन जायचं नव्हतं. आज रूममध्येच असल्यामुळे आरोही आज मुक्ताला फोन करून ती बोलत असते. त्यानंतर आजी आजोबांसोबत बोलते. एक एक करून घरातील सगळ्यांसोबत ती बोलत होती.
जवळजवळ 2 ते 3 तास होतात पण तिचं बोलणं काही संपत नाही. आदित्य तर एवढा वेळ त्याचं काम सोडून तिच्याकडेच पाहत असतो. कधी ही फोन ठेवेल आणि माझ्यासोबत बोलेल. पण इकडे मॅडमचं बोलणं काही संपत नव्हतं. काही वेळाने ती फोन ठेवते आणि आदित्यकडे पाहत, ते मला भूक लागली आहे. आदित्य हसून, का गं, बोलून पोट नाही भरले का तुझे? तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते. आदित्य हसून, अगं मस्करी केली. बरं काय खाणार तू सांग मला. आज तिचा मूड चांगला असल्यामुळे ती त्याच्याकडे पाहत, अहो मला पाणीपुरी खायची आहे. अगं पाणीपुरी हे काय जेवण आहे का? अहो मला आज पाणीपुरी खायची आहे. बरं करतो ऑर्डर. आणि तो त्या दोघांसाठी पाणीपुरी ऑर्डर करतो. काही वेळाने त्यांचं पार्सल येतं. आरोही तर लहान मुलांसारखी पाणीपुरी खात होती. आदित्य फक्त तिलाच पाहत होता. ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही पण खा, माझ्याकडे काय बघताय असं? तसं तो खायला जाणार पण पुरी भिजल्यामुळे त्याची खाली पडून जाते. तसं आरोहीला हसू येतं. ती त्याच्याकडे बघून हसत असते. तिला असं हसताना बघून त्याला पण खूप आनंद होतो. ती तिच्या हाताने त्याला पुरी खाऊ घालते. दोघे पाणीपुरी एन्जॉय करतात. पाणीपुरी खाताना तिच्या ओठांच्या खाली शेव लागलेला आदित्यला दिसतो. पण आज तो तिला सांगत नाही. तो तिच्या जवळ सरकून तिचा चेहरा त्याच्याकडे करतो. आरोहीला काही कळत नाही. ती बोलायच्या आधीच आदित्य त्याचे ओठ शेव लागलेल्या ठिकाणी टेकवतो. तसं आरोहीच्या अंगावर सरकन काटा येतो. तो बाजूला होतो तशी आरोही लाजून दुसरीकडे पाहते. असंच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी पण आदित्य रूममध्येच बसून त्याचं काम करणार होता. आरोही पण त्याला मदत करत होती. पूर्ण दिवसात त्यांची नोकझोक चालू होतीच. दुपारनंतर आदित्यला काही काम नव्हतं म्हणून आरोही त्याच्याकडे पाहत, आपण मूव्ही बघायचं का? आरोही तुला बघायचं तू बघ, मी बसेल तुझ्या शेजारी. बरं ठीक आहे. ती मस्त सगळी सेटिंग करून ठेवते. टीव्हीसमोर sofa, teapoy, popcorn, cold drink सगळं काही. आदित्य फक्त तिला न्याहाळत होता. ती मूव्ही लावते, हम आपके है कौन. आदित्य तर कपाळाला हात मारून घेतो पण तिच्या आनंदासाठी बसतो पाहायला. आरोही खूप हॅपी होऊन मूव्ही पाहत होती आणि आदित्य तिला. कधी कधी रोमॅन्टिक सीन आले की लाजायचे आणि कधी कधी इमोशनल सीन आले की ती रडायची. मूव्ही पाहता पाहता त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते. तो तिच्याकडे पाहत मनात विचार करत, अशीच तू मला माझ्या आयुष्यात हवी आहे आरोही. काही वेळाने आरोहीचे डोळे लागतात आणि ती मूव्ही पाहता पाहता झोपून जाते. आदित्य तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, मूव्ही पाहायचा होता पण झोपून गेली. तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिच्याकडे पाहत तो पण झोपून जातो. 3-4 दिवस होऊन जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी नाईकचा फोन येतो. त्यांनी आदित्यला महत्त्वाची मीटिंगसाठी बोलवलं होतं. आदित्यला जावंच लागणार होतं. तो आरोहीकडे पाहत, आरोही मला महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं आहे. तू रूममध्येच थांब. काही लागलं तर मला फोन कर. आणि तो तिच्या कपाळावर किस करून निघून जातो.
इकडे आरोही आदित्यचा विचार करत असते. खरंच यांना मी आवडत असेल का? कधी कधी असे वागतात की त्यांच्याकडे बघून असं वाटतं की खरंच हे खूप प्रेम करतात माझ्यावर आणि त्यांच्या काळजीतून हे मला जाणवतं. काही वेळाने आदित्य येतो. तो येताना तिच्यासाठी खूप मोठी कॅडबरी घेऊन येतो. त्याला बघून ती खूप हॅपी होते. तिला असं हॅपी बघून आदित्य हसून तिला कॅडबरी देतो. कॅडबरी बघून तर तिला अजूनच आनंद होतो. तो फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. आरोहीकडे पाहत, आरोही आपल्याला संध्याकाळी नाईक यांनी बोलवले आहे. ते आपल्याला दोघांना जायचं आहे. अहो ते मी नाही आली तर? आरोही इथे बसून बोर होण्यापेक्षा माझ्यासोबत चल. तो संध्याकाळसाठी कोणते कपडे घालायचे ते पाहत असतो. आरोही विचार करत, मला पण बघावं लागेल माझ्या बॅगमध्ये मुक्ताबाईने बाहेर घालण्यालायक काही कपडे ठेवले आहे की नाही. ती पण सुंदर अशी साडी बाहेर काढते. हा हीच साडी घालते आज. आदित्य त्याचा आवरत असतो. तो पण आज ब्लेझरमध्ये कमालीचा हँडसम दिसत होता. तोच त्याचं लक्ष आरोहीकडे जातं. साडीत ती कमालीची सुंदर दिसत होती. ती ड्रेसिंग टेबलजवळ येते आणि त्याच्यासमोर येऊन आवरत असते. आदित्य फक्त तिलाच पाहत असतो. ती केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल करत होती. त्यानंतर कपाळाला टिकली, डोळ्यात काजळ, आयलायनर आणि ओठांवर लिपस्टिक लावते. तिचं लक्ष आदित्यकडे जातं तशी ती आरशात त्याच्याकडे नजर टाकत, अहो काय झालं? तिच्या आवाजाने तो भानावर येतो आणि केसांवर हात फिरवतो आणि बेडवर ठेवलेलं त्याचं वॉच हातात घालत, नाही काही नाही. आदित्य मनात विचार करत, खरंच किती सुंदर बायको मिळाली आहे मला. अहो ते माझं झालं, आपण निघायचं ना? आदित्य हसत, आरोही ते मला तुझ्याकडे बघून असं वाटत आहे तुला पार्टीला न घेऊन जाता कुठेतरी डेटला घेऊन जावं, एवढी तू सुंदर आज दिसत आहेस. त्याचं बोलणं ऐकून तिचा चेहरा अजूनच गोरामोरा होतो. बरं चल. आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने ते नाईक यांच्या इथे पोहोचतात. नाईक यांनी बऱ्याच बिझनेसमॅन लोकांना बोलवलेले होते म्हणून बरीच लोक तिथे आलेली होती आणि अजून पण येत होती. तोच आदित्य आणि आरोहीची एंट्री होते आणि तिथले सगळे त्या दोघांकडे पाहतात, म्हणजे आरोहीकडे, कारण ती आज खूप नाजूक परीसारखी दिसत होती. आदित्यच्या ते लक्षात आले होते, पण सगळ्यांसमोर तो काहीही बोलू शकत नव्हता. नाईक आदित्यची ओळख करून देत होते. इकडे आरोहीला कंटाळा आला होता म्हणून ती मोबाईल पाहत असते. तोच तिच्या शेजारी किरण येतो. Hello ma'am. ती त्याच्याकडे पाहते आणि त्याला हॅलो बोलायच्या आधी आदित्यकडे पाहते, कारण मागच्या वेळेला त्याला किती राग आला होता हे तिच्या चांगलंच लक्षात होतं. तो नाईक यांच्यासोबत बोलण्यात व्यस्त होता. ते बघून आरोही किरणला हॅलो बोलते. इकडे किरण आरोहीसोबत काही ना काही बहाणं करून बोलायचा प्रयत्न करत असतो. आदित्य बोलत बोलत इकडे तिकडे नजर फिरवतो आणि किरण आरोहीसोबत बोलताना त्याला दिसतो. तसं तो चिडला होता, पण नाईक समोर असल्यामुळे तो शांत होता. तो त्याचं बोलणं संपवतो आणि आरोहीजवळ येतो. आदित्यला समोर बघून किरण त्याला हॅलो सर म्हणतो. आदित्य पण हसत त्याला हॅलो म्हणतो. आरोही चल मला भूक लागली आहे, आपण काहीतरी खाऊया. हो चला. ती पुढे जाते तसं आदित्य किरणकडे पाहत, आदित्य तू आरोहीबद्दल जो काही विचार करतोय त्याचा काहीही फायदा होणार नाहीये, कारण आरोहीचं लग्न झालं आहे.
आणि तिचा नवरा कोण आहे तुला नाही माहिती ना? किरण नाही म्हणून मान हलवतो. आदित्य हसत, तुझ्या समोर जो उभा आहे तो. तसं किरण शॉक लागल्यासारखा आदित्यकडे पाहतो. आदित्य हसून निघून आरोहीजवळ जातो. किरण समोर मुद्दाम तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ते थोडं खाऊन नाईक यांना भेटून ते दोघं हॉटेलला जायला निघतात. गाडीत आदित्य शांत असतो, काहीच बोलत नाही. आरोही विचार करत, बाप रे, आज पण चिडले की काय हे? काही वेळाने ते दोघं हॉटेलला पोचतात. आत आल्यावर आदित्य दरवाजा बंद करतो आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. आता ती आदित्यच्या खूपच जवळ असते. आदित्य कसलाच विचार न करता तिच्या गालावर त्याचे ओठ टेकवतो आणि तिच्या कानात हळूच बोलतो, बायको आज तू खूप हॉट दिसतेय आणि तुला असं बघून मला काय होतंय ते मी तुला शब्दात नाही सांगू शकत. तिच्या कानात बोलल्यामुळे तिला गुदगुली झाल्यासारखं होतं. तिला मनातून खूप आनंद झाला. तिचा चेहरा लाजून लाल झाला. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, आरोही तुला बघून मला ना खूप काय काय होतंय. तिच्या गालावरून प्रेमाने एक एक बोट फिरवतो तशी ती शहारते. तो एक एक करून तिने घातलेली ज्वेलरी काढतो. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरवत पदराजवळ आणतो आणि तिचा पदर बाजूला करतो. त्याचं वागणं बघून आरोहीची खूप धडधड होत होती. ती त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. आता त्याच्यासमोर तिची गोरी पाठ असते. तो कसलाही विचार न करता तिच्या पाठीवर फुंकर मारत तिच्या मानेपर्यंत येतो. त्याच्या अशा वागण्यामुळे आरोही तिच्या चेहऱ्यावर हात ठेवते. तो तिच्या समोर येऊन राहतो. तिचे हात अजून पण चेहऱ्यावर असतात. तो हसत तिचे हात बाजूला करतो. आरोही तर एवढी लाजत असते की त्याच्या नजरेला नजर ती देतच नाही. कारण आदित्य असं काही वागेल हा तिने कधी विचार पण केला नव्हता. लग्नानंतर प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की तिच्या नवऱ्याने तिच्यावर खूप प्रेम करावं आणि आज तेच प्रेम आरोहीवर आदित्य करत असताना तिला दिसत होतं. तो अजून तिच्याजवळ सरकतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. नंतर दोन्ही गालावर. आरोही फक्त त्याचा होणारा स्पर्श अनुभवत होती. आता त्याचं लक्ष तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे जातं आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला भान हरपून किस करत असतो. आता आरोहीचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात. आता तिला पण त्याचा होणारा स्पर्श वेडावत होता आणि ती पण त्याला किस करण्यात साथ देत होती. बराच वेळ किस करत असल्यामुळे ते काही वेळाने बाजूला होतात. दोघे पण जोरजोराने श्वास घेत असतात. आदित्य तिच्याकडे पाहतो. त्याची नजर आज तिला वेगळीच जाणवत होती. तो पुन्हा तिच्याजवळ जातो आणि तिच्या शरीरापासून तिची साडी वेगळी करतो. आरोही लाजून त्याला मिठी मारते. तो पुन्हा तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहतो. आता आरोही पण त्याच्या डोळ्यात पाहते. आज त्याच्या डोळ्यातून होणाऱ्या स्पर्शातून आरोहीला त्याचं प्रेम जाणवत असतं. तो तिला दोन्ही हातात उचलून बेडवर आणतो आणि तिला खाली झोपवून तो तिच्या अंगावर येतो आणि कपाळावर, गालावर त्याचे ओठ फिरवू लागतो. पुन्हा तिच्या ओठांचा ताबा घेतो आणि तिला किस करू लागतो. आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते आणि तिचे हात त्याच्या केसांमधून फिरत होते. तोच त्याचं लक्ष तिच्या पोटाकडे जातं आणि तो त्याचे ओठ तिच्या पोटावरून फिरवत असतो आणि आरोही त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने शहारत होती. त्याच्या लक्षात येताच तो पटकन बाजूला होतो आणि तिच्याकडे पाहत, आरोही चुकून माझ्याकडून हे झालं ते, तू आज खूप सुंदर दिसत होती आणि तुला बघून मी माझं भान हरपलो.
आणि हे सगळं झालं. तुला वाईट वाटत असेल तर सॉरी. आणि तुला हे सगळं हवं असेल तर तू ज्या दिवशी होकार देशील त्याच दिवशी आदित्य एक पाऊल पुढे टाकेल, तोपर्यंत नाही. आणि तो तिच्या गालावर किस करतो आणि तिला जवळ ओढतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. आरोही पण त्याला मिठी मारते. आदित्य तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. काही वेळाने आरोही झोपून जाते. तो तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो पुन्हा तिच्या कपाळावर किस करतो आणि तो पण झोपून जातो. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी त्यांना लवकरच जाग येत नाही. दोघं एकमेकांच्या सहवासात निवांत झोपलेले असतात. काही वेळाने आदित्यचा फोन वाजतो. फोनच्या आवाजाने त्याला जाग येते. तो न बघताच बटन दाबतो तसा आवाज बंद होतो. आरोहीकडे पाहतो तर ती अजून पण शांतपणे त्याच्या मिठीत झोपलेली होती. आदित्य तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला करतो आणि तिलाच पाहत असतो. झोपमध्ये पण किती निरागस आणि क्यूट दिसते ना माझी बायको. आरोही, तू मला माझ्या आयुष्यात माझी बायको म्हणून पाहिजे आहे. मला तू मिसेस आदित्य म्हणून पाहिजे आहे. तुझ्या व्यतिरिक्त मला दुसरं काहीही नको आहे. मला फक्त तू हवी आहे आणि तुझं प्रेम हवं आहे. आणि आरोही, आता मी तुला लवकरच माझ्या मनातील सांगेल आणि तुला तन मनाने माझी करेल. तो पण एकटक तिच्याकडे पाहत होता. तोच आरोहीला पण जाग येते. ती पाहते तर ती अजून पण त्याच्या मिठीत होती. ती बाजूला होणार तोच तिचं लक्ष आदित्यकडे जातं आणि त्याला तसं पाहताना तिला अजूनच लाज वाटते. ती तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवत, अहो काय झालं? तुम्ही असे नका ना बघू. आदित्य हसत, तू माझी बायको आहे, असं नाही तर कसं बघू मग? तशी अजूनच लाजते ती. तो तिला बाजूला करून तिच्या डोळ्यात पाहत तिला गालावर किस करतो आणि म्हणतो, याला मॉर्निंग म्हणतात. हां, तसं तू पण मला मॉर्निंग विश करू शकतेस. तो खट्याळपणे हसत म्हणतो. तशी आरोही पुन्हा लाजून ब्लँकेट पूर्ण अंगावर पांघरून घेते. आदित्य तिला हसत असतो. बरं चल फ्रेश हो, मला पण फोन करायचा आहे. ती आतमधून, अहो तुम्ही आधी फोन करा, मग मी जाते फ्रेश व्हायला. ती अशी का बोलते हे आदित्यच्या लक्षात येतं. आदित्य तिची मस्करी करत, बरं ठीक आहे जातो मी. आणि तो मुद्दाम फोनवर बोलत असण्याची ॲक्टिंग करतो. आरोहीला वाटतं तो गेला म्हणून ती ब्लँकेट बाजूला करून उठणार, तोच आदित्य तिला उचलून घेतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो सोडा, काय करताय? आदित्य हसत, कळेल लवकरच. आणि तो तिला घेऊन बाथरूममध्ये येतो आणि शावर खाली घेऊन जातो. आता आरोहीला अंदाज आलेला होता आदित्य काय करेल म्हणून. ती लाजून खाली पाहत असते. आदित्य शावर चालू करतो आणि त्याचा शर्ट काढतो. आता आरोहीची तर त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत होत नाही. तोच आदित्य तिला जवळ ओढतो. आरोही पूर्ण भिजल्यामुळे तिचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. ती कसलाही विचार न करता त्याला मिठी मारते. आदित्य तिच्या मानेजवळ ओठ टेकवतो तशी आरोहीच्या अंगात गोड शिरशिरी येते. ती पण तिचे हात त्याच्या पाठीवरून फिरवत असते. तिच्या नाजूक हातांचा स्पर्श त्याच्या पाठीवर होत असल्यामुळे आदित्यला तर चान्सच मिळतो आणि तो पुन्हा त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत तिच्या चेहऱ्यावर आणतो आणि न राहून तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवून भान हरपून तिला किस करत असतो. किस केल्यानंतर तो त्याचे ओठ फिरवत खाली येतो.
त्याला तिचा तो आकर्षक भाग वेड लावत होता. तो तिच्या ब्लाऊजचा एक हुक काढतो आणि त्याच जागेवर किस करतो. पण आरोही त्याच्या ओठांवर हात ठेवून त्याला मिठी मारते. तो आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवत, सॉरी बायको, भावनेच्या भरात माझ्याकडून कंट्रोल झाले नाही. यापुढे जेव्हा तू हो म्हणशील तेव्हाच मी पुढे जाईल. पण बायकोला नवऱ्याकडून जे प्रेम हवं असतं ते मला तुला द्यायचं आहे. पण तू यासाठी जेव्हा रेडी असशील तेव्हाच आपण पुढे जाऊ, तोपर्यंत नाही. तो तिच्या कपाळावर किस करून जाणार तोच आरोही त्याचा हात पकडते आणि त्याला घट्ट मिठी मारते. ते मला काही वेळ तुमच्या मिठीत राहायचं आहे. तसा आदित्य पण त्याची मिठी घट्ट करतो आणि तिच्या डोक्यावरून आणि पाठीवरून हात फिरवत असतो. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत एकमेकांचा सहवास अनुभवत होते. तोच आदित्यचा फोन वाजतो तसा तो तिला बाजूला करतो आणि तिच्या गालावर किस करत, बायको तू फ्रेश हो, मी बघतो कुणाचा फोन आहे. आणि तो बाहेर निघून जातो. तो बाहेर येऊन फोन घेतो आणि इकडे आरोही फ्रेश होत असते. काही वेळाने ती बाहेर येते आणि तो आत फ्रेश व्हायला जातो. तोपर्यंत आरोही तिचं आवरत असते. तोच आदित्य तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि तिला मागून मिठी मारतो. रात्री त्याला कसलंच भान नसल्यामुळे किस करण्याच्या नादात आरोहीच्या मानेजवळ लाल लाल झाले होते. तो तिथे ओठ टेकवतो तसा आरोहीला त्रास होतो. सॉरी बायको, माझ्यामुळे तुला इथे लाल लाल झालं. तशी आरोही लाजते. तो व्हॅसलीन घेऊन तिथे लावतो. त्यामुळे आरोहीला बरं वाटतं. तो खट्याळपणे तिच्याकडे पाहत, बायको तू रोज रोज एवढी सुंदर कशी दिसतेस गं, आणि तुझं हे सुंदर रूप बघून तुझा नवरा वेडा होतो. तशी ती वळून त्याला मिठी मारते. बरं मी आपल्यासाठी काहीतरी खायला ऑर्डर करतो, मग नंतर आपल्याला पुण्याला जायला निघायचं आहे. आणि तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि त्याचं आवरत असतो. तोच त्याचं पार्सल येतं, दोघं खातात आणि परतीच्या प्रवासाला निघतात. आज आरोही स्वतः त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपते. आदित्य पण तिला जवळ घेऊन झोपतो. तर आदित्य आणि आरोहीच्या खऱ्या प्रेमाच्या प्रवासाला पण सुरुवात होणार आहे. तर पुढच्या भागात बघूया यांच्या प्रेमाची सुरुवात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.